बिग बॉसच्या घरात सध्या कॅप्टन्सी टास्क सुरू आहे. या आठवड्यात संपूर्ण घरात जंगलराज ही थीम असणार आहे. कॅप्टन्सी कार्यात दरवेळीप्रमाणे दोन टीम्स पाडण्यात आल्या आहेत. टीम एमध्ये निक्की, अरबाज, वर्षा, सूरज आणि धनंजय हे सदस्य आहेत, तर टीम बीमध्ये जान्हवी, संग्राम, अंकिता, अभिजित आणि पंढरीनाथ हे सदस्य आहेत. हे सगळे सदस्य आता कॅप्टन्सीसाठी एकमेकांना भिडणार आहेत. पहिल्या फेरीत ए टीमकडून निक्की अरबाज तर टीम बीकडून जान्हवी संग्रामला खेळवण्यात येतं. मात्र हा टास्क सुरू होण्यापूर्वी अरबाज संग्रामशी डील करतो. पहिल्या फेरीत तुम्ही आम्हाला बाद करणार नाही, तू आम्हाला करू नकोस अशी डील यांच्यात होते. अरबाज अगदी सहजपणे जान्हवी आणि संग्रामला अडवतो. यामुळे निक्की अंडी उचलून अंकिता आणि पंढरीनाथ यांच्या घरट्यात टाकते. यामुळे हे दोघं सदस्य कॅप्टन्सी कार्यातून बाद होतात. अंकिता ही गोष्ट पाहिल्यावर संग्रामच्या खेळाविषयी शंका उपस्थित करते. दादा, तुम्ही पाहिलं ना त्याने कसं अडवलं तुम्हाला, तरी तुम्ही तसे का उभे राहताय, असं ती त्यांना विचारते. मात्र आधीच डील झाल्यामुळे संग्राम उडवाउडवीची उत्तरं तिला देतो. नेटकरी संग्रामचा हा खेळ पाहून चांगलेच संतापले आहेत. यावर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत त्याला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. संग्राम तर महामंद आहे, वाईल्ड कार्ड नाही, हा तर चाइल्ड कार्ड आहे. संग्रामचा नेक्स्ट वैभव होतोय, भाऊ हा तर अरबाज थ्री निघाला, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी करत संग्रामला ट्रोल केलं आहे. आपली टीम सोडून अरबाज हात अरबाजशी हात मिळवणी केल्याप्रकरणी भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख त्याला काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. धन्यवाद.